सिंह रास हा सप्ताह आपल्या राशीला स्वतःला सिद्ध करून दाखविणारा असा जाणार आहे. आपण कोणतेही काम हाती घ्याल त्यामध्ये आपण स्वतःला सिद्ध करूनच दाखवाल. आपल्या घरामध्ये कोणतेही निर्णय घेताना आपल्याला वरिष्ठ सदस्यांकडून मार्गदर्शनच मिळेल आणि कोणतेही कार्य करत असाल तर त्यांचे अनुभव आपल्याला लाभच देतील, तरी आपण याचा पुरेपूर लाभ घ्यावा. आपण वाहन किंवा घर खरेदी विक्रीचा व्यवहार करण्याची सध्या तरी दाट शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला यातून आर्थिक लाभच मिळतील. आपण एखादे सार्वजनिक काम कराल आणि त्यातून आपले नावलौकिकच वाढण्याची शक्यता आहे, तरी याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणामच होणार आहे. जे व्यक्ती कलाक्षेत्रामध्ये आहेत त्यांना लाभच होईल. आपण कोठे आर्थिक गुंतवणूक करणार असाल तर जरा जपूनच करा आणि सोबतच प्रत्येक गोष्टीचे आणि आधी निरीक्षण करा, तपासून घ्या, मग मगच कोठेतरी पैसा पैशांचा व्यवहार करा, कारण सध्या तरी आपण साफ फसवले जाण्याची दाट शक्यता आहे. तरी सुरुवातीलाच आपण थोडीशी काळजी घेतलेली बरी. सप्ताहाच्या सुरुवातीस कुटुंबामध्ये सुख शांती असेल, परंतु उत्तरार्ध थोडा कठीण परिस्थितीतून जाण्याची शक्यता आहे. आपल्याला जेवढे झेपेल तेवढ्याच जबाबदाऱ्या स्वीकारत चला. उगीचच कुवतीपेक्षा जास्त जबाबदारी अंगावर पडेल आणि आपल्याला ती झेपणार नाही, उगाच तोंडावर पडाल. त्यापेक्षा शक्य आहे तेवढेच काम करण्याचा प्रयत्न करत चला. आपला लहरी स्वभाव आणि व्यसनाधीनता यांवर थोडासा आवर घाला, कारण यामुळे आपण इतरांना खूप त्रास देत असतो, उगीचच त्यांना नेहमी संकटामध्ये घालत असतो. तर हे सर्व सध्या तरी थांबवण्याची सुरुवात करा किंवा प्रयत्न तर करा, नाहीतर अनिष्ट परिणामांना आपल्याला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. आपल्या मनावर थोडेसे संयम घाला, कारण आपले मन अशांत राहील आणि सोबतच कसली तरी चिंता आपल्याला सारखी सतावीत राहील, तरी याचा विचार करा. या सगळ्यामुळे आपल्याला मानसिक त्रास तर होणारच आहे, परंतु आपल्या नातेसंबंधामध्ये क्लेश उत्पन्न होईल आणि आपले नाते हे खराब होण्याची शक्यता आहे. जर आपण एखाद्या रिलेशनशिपमध्ये असाल तर आपल्या नात्यामध्ये काही कारणाने अविश्वास किंवा गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे, तरी आपले नाते जपा. विवाह इच्छुकांसाठी विवाह जुळण्याची शक्यता आहे, तसे योगही आहेत, परंतु जर काही अडचणी आल्याच तर त्यांवरही मात करा. उगी उगीचच त्याला फाटे फोडत बसू नका. अडचणी दूर करा आणि मनाने मनापासून प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यामध्ये यश मिळेल. व्यावसायिक वर्गाला आपण जे कोणते व्यवसाय करत आहात त्यामध्ये भरभरून यश मिळेल.
सप्ताहाच्या शेवटी व्यवसायामध्ये काही समस्या उत्पन्न होतील. सोबतच आपण तेजी अनुभवाल आणि भरभराट पण होईल. जर नवीन करार करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच करा, यातूनही आपल्याला लाभच मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत मिळेल आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपली बढतीच होईल. परंतु सप्ताहाच्या शेवटी आपल्याला मिळालेल्या कामात काही अडचणी किंवा गंभीर अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. तरुण वर्गाला जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर तुम्हाला अगदी तुमच्या मनाप्रमाणे नोकरी मिळून जाईल. सोबतच जर व्यवसाय सुरू करणार असाल तर सप्ताहाच्या सुरुवातीलाच सुरू करा, कारण नंतरचा काळ थोडासा तुमच्यासाठी प्रतिकूल आहे. महिला वर्गाला हा सप्ताह मानसिक त्रास देणारा असा जाईल. मनामध्ये कसला तरी एखादा विचार घर करून बसेल आणि त्यामुळे आपण थोडेसे मानसिक तणावात असाल. सोबतच आपली तब्येत अगोदर सांभाळा, कारण जुने काही आजार डोकेवर काढण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाला हा काळ अभ्यासामध्ये प्रगती करणारा असणार आहे. भरपूर अभ्यास कराल आणि त्याप्रमाणे प्रगतीही मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना एकाग्रतेमध्ये वाढ होईल आणि मन स्थिर राहील. जोमाने अभ्यासाला लागाल आणि उत्साहाने परि उल्हासाने परीक्षेची तयारी पण कराल. आपल्या ध्येयाकडे तुम्ही एक पाऊल अजून पुढे जाल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा काळ थोडेसे आरोग्याच्या बाबतीमध्ये त्रास देणारा असा जाणार आहे, कारण आपल्याला निद्रानाशाचा त्रास संभवेल. त्यातून आपले आरोग्य काही कारणाने बिघडण्याची शक्यता आहे. सोबतच आपल्या आहारावर आणि दैनंदिन व्यायामावर विशेष करून लक्ष देणे हे खूप गरजेचे आहे. ह्या सप्ताहातील आपला शुभ अंक हा दोन आहे आणि शुभ रंग हा पांढरा असणार आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला काही चांगले काही वाईट असे परिणाम देणारा जाणार आहे. तरी सर्वांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. आता हे वर्ष संपल्या संपलेच आहे असं म्हणायला हरकत नाही. नवीन वर्षाची सर्वांनाच चाहूल लागलेली आहे. तरी येणारं हे वर्ष आपल्याला भरभरून सुख समृद्धी आणि भरभराटीचे जाव हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सोबतच आपल्या सर्व इच्छा, मनोकामना, सर्व सर्व स्वप्ने आणि तुमची काही ध्येय जी असतील तीही पूर्ण व्हावीत ही पण ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आहे. तरी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.